आपली चालू आहे मेथी काढायची. आई काढत होती मेथी, आज आई एकटीच मेथी काढणार आहे. मी जाणार आहे जनावरांकडे, पप्पाला थोडं काम होतं, पप्पा गेलेत बीडला. तर आपण मेथी इथंच म्हणजे रोज छो रोडच्या साईडला छोटीशी मंडी भरते, तर तिथं विकली काल पप्पांनी मेथी. तर म्हणजे चार पाच रुपयाला जुडीप्रमाणे विकली. तर आठवडी बाजार नाही, तिथं रोजच रोडच्या साईडला मंडी भरते, तर तिथं विकली होती पप्पांनी मेथी. आणि जर जास्त असेल तर मग बीडला मार्केट भरतो रोज सकाळी, मग तिथं न्यायची. आपल्याला जवळ बुधवारी आणि रविवारी आणि गुरुवारी तीन बाजार असतात, पण बाजारात आपण नाही नेत. आपण रोडच्या साईडला तीनच्या नंतर मंडी भरते, मग एक चार पाच वाजता जाऊन तिथं विकतात पप्पा मेथी. आणि समोर आपला गोठा आहे. तर आपण इथं कोंबड्या का पाळत नाहीत, कारण की इथं आपल्या गोठ्याला जाळी नाही ना, मग कोंबड्याला मांजरं मुंगसं आणि फी जे कुत्रे असतात ना बाहेरचे, तर ते त्रास देतात. म्हणजे आपलं जरी कुत्रा असेल ना, आपलं कुत्रा आपल्या मागं थोडंसं शेतात वगैरे आलं ना, तर मग इथल्या कोंबड्या वगैरे खातात कुत्रे. मग त्याच्यामुळे आपले गोठ्याला कंपाऊंड नाही ना, जाळी नाही, त्याच्यामुळे आपण शेळ्या पण पाळत नाहीत. शेळ्यांना पण कुत्रे त्रास देतात, शेळ्यांना शेळ्यांच्या पिल्ल्याला कुत्रे त्रास देतात. आपण लहान वासरांना पण कसं लक्ष देतो, लहान वासरांना पण कुत्रे त्रास देतात, पण वासरं थोडे मोठे असतात ना, म्हणजे आपण तरी पण लक्ष देतो लहान वासरांकडे. कुत्र्याच्या त्रासामुळेच आपण शेळ्या आणि कोंबड्या पाळत नाहीत. तर आज आहे श्रावण सोमवार, तर बैल मी धुवून बांधलेत सकाळ सकाळी. आणखीन ओलेच आहेत बैल, सरजा पण धुतल्या आणि चिमण्या पण धुतल्या. याला उन्हात बांधायला पाहिजे होतं, पण मला जनावरांकडे जायचे ना, परत मग मध्ये कोणी घ्यायचं नाही, म्हणून यांना आत्ताच मी सावलीतच बांधले. आणि आता वेळ झाली आहे गावरान जनावराला सोडायची, तर यांना घेऊन जाणार मी काटून चरायला. तर चला आता घेऊन जातो. आणि इथं गवत कट करून ठेवलंय काल आणलेलं, हे बैलांसाठी, बैलांसाठी आणि एक मोठी गाय ना, तर त्या गायसाठी, त्या तिघांसाठी आणि ह्याच्यासाठी. गंगाला पण मी खाली घेऊन आलोय. तर आता जनावर सोडायचे आहेत मला. आई एकटीच मेथी काढणार आहे. तर आमच्या भागात तरी आज श्रावण सोमवार आहे ना, म्हणजे बैल धुतातच. चार श्रावण सोमवार पण बैल धुवायचे आणि सोमवारी बैलांना अवताला पण धरत नाहीत. म्हणजे काय नियम असेल पूर्वजांचा काय माहिती, पण अवताला नाही धरत बैल आजच्या दिवस. ह्याचे केस कसे सरळ शहारे आल्यासारखे उभे राहिले चिमण्याची, जरा का काढलाय सावले ते म्हणून, पण वाळेल एक दीड तासात. सर्जा पण का काढलाय. आपलं जे जर्शा गायांचं दूध आहे ना, तर ते दोन गाया दूध देतात, तर आपलं दूध भरते तीस लिटर, म्हणजे पंधरा पंधरा दूध देतात. तर ते दूध आपण डेअरीला विकतो गावात, म्हणजे डेअरीला घालतो. आणि ह्या जे गिर गाय आहेत ना, गिर खिलारी वगैरे, म्हणजे आता सगळ्या दूध देत नाहीत, पण ज्या दूध देतात ना गावरान गाय, तर त्यांचं दूध आपण घरीच ठेवतो. आपल्याला घरीच दूध लागतं ना, मग त्याच्यामुळे ह्यांचं दूध आपण घरीच ठेवतो, बाकी जर्शा गायांचं डेअरीला जातं. ही खिल्लारी आत्ताच नाही कास करायला लागली, म्हणजे थोड्या दिवसात करेल, एक दोन एक महिन्यात कास करायला लागेल ही.
मी जाताना एकदा ह्यांचे गव्हाण भरून खायला टाकले ह्या तिघांना पण. मोत्या रात्रभर रिकामा होता, पण सकाळी त्याला बांधलंय. आपल्याला रात्रीच्याला मोकळं सोडायची सवय लावू त्याला, म्हणून सकाळी त्याला बांधून ठेवलंय. गाया चरायला आणल्यात काटवण्या कडच्या शेतात, तर इथे या चरत्यात. आज एक मेंबर एक्स्ट्रा आणलाय, कोण असेल तो ह्याच्यात ओळखा दिसतोय का कुठे. तर तिकडं तर बगेरी, देवशेनी, नंद्या, वृंदा, शुभश्री, शुभश्रीच्या पलीकडं गंगा आहे, राणी आहे, खिलरी आहे, स्टॅलिन. इथं तर जवळ कोणीच नाही. तर मी दाखवतो तुम्हाला तो नवीन मेंबर. तर तो मेंबर आहे ते बघा तिकडं. तर ती आपली बबली, तर तिला आज चरायला आणले, पण ती या जनावरात मिसळतच नाही. ती बांधायला वरच्या शेडमध्ये होती ना, जिथं आपण हरण्या मोत्या बांधतो ना, तर तिथं बांधायला होती, त्याच्यामुळे ती या जनावरात मिसळतच नाही. तिला हे जनावर वेगळेच वाटतात, म्हणून ती एकटीच लांब चरते. आणि लहानपण आहे ना, इथं आणलेल्या सगळ्या जनावरांपैकी ती सगळ्यात लहान आहे. अरे नाही नाही, नंद्या सगळ्यात लहान आहे, नंद्या तिच्यापेक्षा लहान आहे. पण नंद्याचं कसं, त्याची आई सोबत असते ना वृंदा, मग त्याच्यामुळे तो आईसोबत आला आणि इथं राहतो पण जनावरात. पण बबलीचं कसं आहे, सगळ्यात लहानपण आहे, मोठ्या जनावरांना भीती, बांधायला वेगळी होती वरच्या शेडमध्ये, वरच्या म्हणजे बाजूच्या शेडमध्ये, त्याच्यामुळे ती या जनावरात मिसळत नाही. आता हे जनावरं पुढं पुढं चालले की तिला हाताला धरून आणावं लागेल या जनावरात. एक दोन तीन दिवस लागतील तिला मिसळायला या जनावरांमध्ये, मग या जनावरात थोडी चरून राहील. नंद्याचं कसं, त्याच्या बाकी जनावरं पण ओळखीचे होते, राणी, देवशेनी वगैरे पण, आणि त्याची आई असल्यामुळे तो एकदम फ्रीली आला आणि आला पण जनावरात मिसळतो पण. पण तसं आता मेंट असलं तीन चार दिवस तरी लागतील मिसळायला, परत तोपर्यंत तिला सांभाळणं लय अवघड आहे. म्हणजे हे जनावरं जिकडे जातील तिकडे तिला ओढत न्यावं लागतं आणि तिला कळत पण नाही की जनावरात मिसळून राहायचंय काय, कुठं पण खाली तोंड घालते खायला. इकडं आपले जनावर चरतायत, तिकडं त्या बाबांच्या म्हशी गाय चरतायत. तर या वयाचं तरी मी एकटाच येतो जनावर चरायला, नाही तर ते बाबा बघा ऐंशी वर्ष वय असेल, कमाल आहे त्यांची चराय चालायची. त्यांच्या गोठ्यापासून यायचं, नदीने फिरायचं, तळ्याकडून जायचं. ते बाबांचे, ह्या मामांच्या शेळ्या तिकडं साईडला, आणि इकडं आपले जनावर आहेत. जनावर घेऊन विहिरी आलोय. आपल्या विहिरीचं काय पाणी वाढत नाही, जेवढं तेवढंच आहे. आता इकडं नदीला चारल्यात गाया, आता इथून निघायचं रिटर्न, म्हणजे इथूनच इकडं चारायच्यात गाया. आपल्या शेतापाशी थांबल्या तर तिथं, नाहीतर इथंच थोड्या जाग्या चारायच्यात, मग परत निघायचंय.
नदीला एवढं पाणी साचलंय, तिकडं समोर एक बंधारा केलाय छोटासा. पण गावाकडचे कामं तर तुम्हाला माहिती आहेत कसे असतात. इकडे चरतायत आपल्या गाया सगळ्या. ह्या नऊ म्हणजे डेली जे गाया आणतो ना तर त्या इकडं चरतायत, आणि जे आधी एक्स्ट्रा आणले ना तर ते तिकडं लांब चरतंय शेळ्यामध्ये. तर त्याला शेळ्यातच बरं वाटतंय, शेळ्या मारत वगैरे नाहीत, काय नाहीत. शेळ्या मारत पण नाहीत आणि त्याच्या एवढ्यात ना तर ठीक आहे. इकडे हे मोठे जनावर मारतात त्याला. आता थोडासा पाऊस येऊन गेलाय, गाया भिजल्यात थोड्या. त्यांना नदीत बघा थोडा थोडा पाऊस येतोय. मी छत्री आणली पण छत्री मी आपल्या शेतात ठेवली आणि थोडंसं खाली आले, वरी विहिरीपाशी छत्री ठेवली. तर पाऊस भिजवतोय मला. जनावर जाताना एकदा पाणी पिले असते, आता पावसाने भिजलेत ना, नाहीत पाणी पिणार. पाऊस नसता आला तर दुपारी एकदा पेलेत आणि जाताना पण पेले असते. किती मोठे खोपे बनलेले चिमण्यांनी. खाली विहीर आहे ना, तर तशाच जाग्या बनवतात जिथं कोणाला खोपे काढता वगैरे येणार नाहीत, फक्त चिमण्या जाऊ शकतात. फांटीवरून सुद्धा माणूस जाणार नाही, गेला तर फांटी मोडेल. अशा ठिकाणीच घरटं बनवतात चिमण्या. वीस पंचवीस घरटे असतील बहुतेक. काही पलीकडल्या साईडने त्या झाडाच्या आड आहेत ना, इकडं काही येत तरी दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा हा वीसच्या प्लस आहेत, वीस प्लस आहेत घरटे. चिमण्याचा लय किलबिलाट आहे इथं, पण सध्याला मी इथे ना त्याच्यामुळे त्या नाहीत. तरी एक दोघीचे कामं चालूच आहेत. सगळ्या पिवळ्यात कलरने चेहऱ्याला. चिचू चला आज लवकरच घरी जाणार आहे, कारण जनावरं पण जगलेत, पुढं निघलेत. आणि मेन कारण म्हणजे हे वासरू नवीन आणलंय ना, तर त्याच्यामुळे लवकर जायचंय. त्यांचे पण पोट भरले सगळ्यांचे.